तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आजच्या माझ्या या ब्लॉगमध्ये आणि मी vijay khandare. तर आजचा खूप दिवस झाले म्हणजे ब्लॉग नाही टाकला एकही आणि खूप काम आहे मागं, ते एकट्यालाच करावं लागते. तर सगळं लय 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 एकट्यालाच करावं लागते पुरं. एडिटिंग असो, फेसबुकही सांभाळायला लागते, इंस्टाग्रामही सांभाळायला लागते आणि यूट्यूबही सांभाळायला लागते.
ओय ओय,
तर एकटा माणूस नाही पुरू शकत. काय हो?
माय ऐकता का?
काय
हे पाय ना, माझे फॉलोअर्स 3 लाख पूर्ण झाले ना इंस्टाग्रामवर.
काय ते? हां
इंस्टाग्रामवर 3 लाख.
हो, अरे वा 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 वा. तर मित्रांनो बघा, तुम्ही लाईव्ह आलो आणि लाईव्ह म्हणजे मी याला आलो, ब्लॉग काढून राहिलो आणि हिचे 3 लाख फॉलोअर पूर्ण झाले.
इंस्टाग्रामवर.
3 लाख फॉलोअर पूर्ण झाले. उरफाटा दिसत असेल तुम्हाला. तर चला, कॉंग्रॅच्युलेशन, कॉंग्रॅच्युलेशन्स आणि तुमचं पण खूप खूप धन्यवाद की तुम्ही एवढा सपोर्ट करता आणि आज हिचे 3 लाख फॉलोअर पूर्ण झाले आहे, तर त्याबद्दल तुमचे खूप धन्यवाद आणि असंच प्रेम देत राहा.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.
हिलेच फॉलो करा, मला बिलकुल करू नका. कोण का माझ्यावर तर व्हिडिओ राहतच नाही, माझ्यावर तर काही दिसतच नाही.
मी किती वेळ मी किती दिवसाचे व्हिडिओ टाकू राहिली, पण आता फॉलोअर्स झाले म्हटलं माझे 3 लाख.
हा
लोकांचे भकाभकाच वाढू राहिले.
हा, ते असतेच, लोकांचे भकाभका वाढून राहिले आणि आमचे वाढून नाही राहिले आहे ना, असं म्हणायचं आहे की तुला? तर असा विषय आहे. आणि पहा, मी आज ब्लॉग चालू केला आणि इथे 3 लाखही पूर्ण झाले पाहू दे. तर मलाही जाऊन फॉलो करा थोडंसं, इले तर कराच पण मलाही करा इंस्टाग्रामवर.
इंस्टाग्राम
आणि कुठं ते इंस्टाग्राम?
हा तिथंच असेल. पाय ना, माझे 3 लाख पुरे झाले ना.
हां हां, 3 लाख फॉलोअर पूर्ण झाले. थांबा, तुम्हाला असं उरफाटा दिसेल. तर हे बघा, 3 लाख फॉलोअर पूर्ण झाले तृप्तीचे.
हे बा,
वा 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 वा, हे ID आहे तृप्तीचे.
मा व्हिडिओ पा किती व्हायरल झाला. परवाच्या दिवशीच टाकला तर ह्या 7.5 लाखावर गेला.
ह्या का व्हायरल आहे काय?
मग
आणि हे जे बाकीचे व्हिडिओ 4 मिलियन 5 मिलियन गेले ते?
हे पण ह्या एका दिवसात गेला ना, एकाच दिवसात गेला.
हां हां, म्हणजे ते या व्हिडिओ आहे का? हां हां, ते या व्हिडिओ, हां ते या व्हिडिओ.
आपल्या दोघाचा आहे ना, आपल्या दोघाचा व्हिडिओ आहे.
तर ही ID याची, जाऊन पहा. आणि खूप चांगले व्हिडिओ आहे, कच्चा कसे टाकत राहते ते नवऱ्यासोबतचे,
व्हिडिओ टाक. मी काही टाकत राहते फोटो बनवून काम करताना.
ते काही काढत राहते, पण चांगलं आहे ते. आता तू व्हिडिओ काढत राहते लोक, ते व्हिडिओ काढत राहते तर तिला फॉलो जास्त भेटते आणि खूप दुरून दुरून लोक फॉलो करते तिला, आहे ना. तर चांगली गोष्ट आहे. आणि तसंही काय म्हणते, स्त्री जातीचं हे एक लय काय म्हणते काय म्हणते,
नारी शक्ती.
हा ते नारी शक्तीच असते, पण ते हो नारी शक्तीच म्हणा त्याला. नारी शक्ती लय हे काम करते आणि हा पुरुष शक्ती काम नाही करत थोडीशी काही.
असे वा असे वा.
तर असा विषय. आणि अशा प्रकारे हिचे 2-3 लाख, हा 3 लाख.
3 लाख झाले, 3.
माई ID दाखवून द्यायची. तर आणि विषय असा होता आजचा मुख्य ब्लॉगिंगचा की लवकरच आम्ही एक नवीन सिरीज चालू करत आहे.
हा, हे vijay khandare ID आहे,
आणि
हे यांची आयडी आहे. उलटी दिसन तू, कोणीच फॉलो नाही करत या आयडी.
तर हे माझी ID आहे, मला कोणीच फॉलो नाही करत. नाव हां, पाणी तर चालूच आहे 10-12 वर्षापासून.
पाणी येऊन राहिलं पाय ना, पाणी किती चालू आहे. इथं साप निघला होता म्हटलं, किती मोठा. इथं साप निघला होता किती मोठा, तुम्हाला माहिती आहे?
तर ही आयडी आहे मी आणि फोटो वगैरे, बाकी काही नाही. आणि पाऊस चालूच आहे. मी
पहा किती मस्त वातावरण झालेलं आहे.
हां हां चांगलं वातावरण आहे इकडे खूप.
ह्या पाण्याच्यामुळे आमचे व्हिडिओ थांबलेले आहे.
हां, काय झालं?
काय तर बाई
तू येतं का? बाई हे बोल ना, बोल ना, हाय कर.
बाई पाणी येत आहे ना मग. हाय कर, हाय कर आपल्या फॅन, हाय म्हण.
हां हां, इकडे बाय.
हा इकडं इकडं बाय, इकडं बाय ना.
ओ बोला, कुठे? पा पा येऊ राहिला, मम्मी येऊ राहिला.
पाणी, हा पाणी येत आहे.
हे बाय, इकडे बाय ना.
पाय इकडं पाय ना. हाय कर, हाय.
हाय कर, हाय कर, हाय हाय. बोली बोली.
पप्पी देऊन दे, पप्पी दे.
चला एक मला पप्पी दे, पटकन दे मला एक पप्पी. पप्पी देते का?
ए ABCD म्हणते तुला.
पप्पी दे ना, एक पप्पी दे ना, पप्पी दे.
ओ मस्त म्हणते, ओ म्हणते, ओ मस्त म्हणते आपली बाई.
दर होईल. ओ हा, ओ ओ म्हणून दाखव.
ओ पी ओ म्हण, ओ ओ म्हणून दाखव ना, म्हणून दाखव ना,
ओ ओ A A B D O O
O म्हणून दाखव ना, ओ म्हणून दाखव ना. ते लोक पाहिजे ना आपले.
ओ चाललं बाई. O
नाही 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 म्हणते.
P Q
Q Q मस्त म्हणते, पाय आता म्हणते
Q, थांबा. हा क्यू.
क्यू. आता तर नाटक करेल ना त्याच्या मस्त म्हणते.
तर हा जो मेन मुद्दा राहिला तो तर सांगायचाच आहे.
लॉक हा चाल ना, बस ना, थांब ना, पडशील ना,
तर आमचं एक नवीन म्हणजे आम्ही एक सिरीज चालू करत आहे.
बस ना, तर पडशील ना तिकडं, पडशील ना तिकडं.
बस ना आता नाही बसू नको.
इथं उभी राह.
तर आम्ही एक नवीन सिरीज चालू करत आहे ज्याचं नाव राहील खुडाया. आणि हे सिरीज खूप चांगली आहे. म्हणजे आतापर्यंत जे व्हिडिओ होते ते एक एक म्हणजे एकाची म्हणजे दोघा नवरा बायकोची स्टोरी होती, दोघा नवरा बायकोच्या जोडूनच एक कहाणी राहत होती. पण यावेळेस तसं नाही होणार आहे. यावेळेस आपण एक सिरीज प्लॅन केली आहे आणि तिचं लवकरच पहिल्या एपिसोडचं शूट लागणार आहे. आम्ही पाहू राहिलो या पाऊस बंद व्हायची वाट. लोकेशन वगैरे पाहिलं आहे, सगळं झालं आहे, फक्त पाऊसच बंद नाही होऊ राहिला. आणि ज्या लोकेशनवर आम्हाला शूट करायचं आहे तिथं पूर्ण गिचाळा झाला आहे, एकदम माती पाणी पाणी,
काय काय करू, काढू
पूर्ण पाणी पाणी झाला आहे. त्याच्यामुळे आम्ही थांबलो आहे, पाऊस थांबला पाहिजे.
येऊ का?
आणि 12-13 दिवस झाले लगातार पाऊस चालू आहे, त्याच्यामुळं काय करावं काही समजून नाही राहिलं.
खाली खाली
तर ते एक वेबसिरीज येणार आहे आपली आणि लवकर मला असं वाटते का तुम्हाला नक्की म्हणजे चांगली आवडन ते.
आवडन म्हणजे एकदम कॉमेडी पण नाही.
नाही नाही असं काही नाही आहे, जॉनर कॉमेडीच आहे तिचा.
हा
फक्त गती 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 थोडं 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 जसजसे एपिसोड येईल तस तसं ते कॉमेडी भरपूर कॉमेडी होत जाईल एकदम. तर थोडासा प्लॅन केला आहे तो आणि पहिला एपिसोड लवकरच येणार आहे. आता पाऊस चालू आहे त्याच्यामुळं तर उद्या शूट लावणार आहे आम्ही.
उद्या शूट लावणार आहोत आम्ही.
हे बघा बाहेरचं वातावरण मस्तपैकी, आणि इथून खूप चांगलं वाटते आम्हाला पाहायला.
हिरो हिरो हा बाईची बाय.
इकडं म्हणजे बम बढिया एरिया आहे. थांबा तुम्हाला दाखवतो अजून एक.
चाल ना भेटतो तिकडे, चाल पप्पा दाखवतो ये, पप्पा दाखवत, चाल पप्पा दाखवते मी ना, ये घरात घरात.
ये इकडं, ये बोला इकडं ये लवकर.
हे बघू शकता तुम्ही, हे सिरीज लिहिलेली आहे आपण सगळे आणि काम चालू आहे आपलं पुरं.
कसं सांग म्हणते इथे घरात नाही येत म्हणते, राहू द्या तिला.
ये इकडे. इकडे हो. नाही येत.
जाऊ दे, बसली आहे.
ठीक आहे, काही विषय नाही. तर मी तुम्हाला मस्त नजारा दाखवतो. रोज सकाळी सकाळी पाहायला खूप मजा वाटते इकडे.
थोडीशी
सकाळी असो दिवसभरही गमते या साईडला आणि खूप चांगलं वाटतंय आणि खूप सुंदर दिसते वातावरण. सकाळी उन्ही, दुपारी बुंबडे, आबाळ गिबाळ जेव्हा जाते.
ते पहाड पण पाणी असलं का पूर्ण हे होऊन जाते, झाकून जाते.
पूर्ण मजा आहे. म्हणजे कॅमेऱ्यात एवढं दिसणार नाही इथून, पण नजारा खूप चांगला आहे, तुम्ही पाहू शकता.
धुवारी धुवारी राहते सकाळी सकाळी. मस्त वाटते, वाटतं नाही मस्त चिमण्या बसते इथं. इथं वाटतं वाटतं चिमण्या बसते त्या म्हणजे.
हा. हा हा
कबुतर तर एवढे घाई सांगते का लयच घाई सांगते.
हो का? तुले काय
पाय ना किती रोजच धुवा लागते तरी ठेवते इथं. तेच करते ना नीट ते.
बशी म्हणतं का आता राहू ना. तर ठीक आहे, असा विषय आहे आणि लवकरच आमची सिरीज येणार आहे. तर
नक्की vijay khandare या चॅनलवर पाहिजा, खूप सारा सपोर्ट करजा.
हा आपल्या ये ये इकडे.
नाही आता तुम्ही
पुढचं भाषण माझी बायको देते. इकडे लवकर, लाईट नको लावू.
काय करत
तर एवढी माई.
तर
हा ठीक आहे. उरे बा.
बंद. मार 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 पप्पाले.
उरे उरे बापरे, उरे बापरे.
डिस्क्या डिस्क्या म्हण.
दाखव, थांब.
खटका लाव ना त्याचा खटका.
धर.
थांब जा, मी तुमचा मोबाईल.
धर. हा.
हा घ्या. वाव डिस्क्या.
नकली बंदूक आहे, नाही तर असली समजा. हा, घे.
मार मार पप्पाले.
हा मार.
उलटीच धरते पोरगी.
मार आता, दाब, अशी दाब, इकडून इकडून. हा हा, इकडे बाय, मग इकडे. हा हा. अरे बापरे, लागलं. दिसलं नाही का पब्लिकली?
हा पब्लिकली
हे बंदूक. हा
ऍक्शन.
हा हा, मग इकडे धर धर, इकडे पाय, मग इकडे, मग इकडे पाय, तू तू मग इकडे पाय. हा पकड. हा दाब. अरे बापरे, लागलं रे बापा.
<laughs> डोळा पडला.
इकडे मंडळी, असा ब्लॉग आहे तो आजचा आणि येणार आहे आमची सिरीज, तर तुम्ही रेडी राहा बिलकुल आणि आमचं ब्लॉगही बघत जा थोडेफार. आणि thank you so much, खूप खूप धन्यवाद. आणि खूप मजा चालू आहे. माझी बायको मला लय सपोर्ट करते आणि सगळा सेटअप वगैरे आम्ही आणून ठेवलेला आहे सगळं. फक्त पाण्याची वाट पाहू राहिलो, थोडीशी उघाड जर पड घे. हां, तर चला, सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद आणि ब्लॉगिंग चॅनलला सपोर्ट करा आणि आमच्या मेन चॅनललाही सपोर्ट करा आणि होत असेल तर मला इन्स्टावर फॉलोही करा.
मला पण करा, मी पण गरीबच आहे.
हां हां, चला इकडे. ठीक आहे, चला बाय.
बाय.